नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनीनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांना पाच वर्षाच्या नियमित सेवेनंतर मिळके मिळते इतक्या दिवसाची अध्ययन रजा. तर पहा सविस्तर नियमावली काय म्हणते, कारण बऱ्याच वेळा आपण सेवेत लागल्यानंतर आपल्याला आपली शैक्षणिक अर्हता वाढवण्याकरिता आपण रजा घेत असतो. तर त्या संबंधाने सगळ्यांना महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर काही शंका असल्यास ते कॉमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. अर्थात सबस्क्राईब केलंच असणार, माझा विश्वास आहे मित्र हो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, कर्मचाऱ्यांना विविध कारणासाठी रजा अनुज्ञेय करण्यात येत असतात. यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना विविध कर्तव्य क्षेत्राशी संबंधित असणाऱ्या विषयातील उच्च शिक्षण पाठ्यक्रम भारतामध्ये अथवा परदेशात पूर्ण करण्यासाठी अध्ययन रजा मंजूर करता येते. अध्ययन रजा घेण्यासाठी कमीत कमी पाच वर्षाची सेवा पूर्ण होणे आवश्यक असते. तसेच रजा संपल्याच्या नंतर कामावर परत येणे आवश्यक असेल तर कामावर परत आल्यानंतरच्या तारखेपासून तीन वर्षाच्या आत सेवानिवृत्ती घेता येत नाही किंवा जे अधिकारी कर्मचारी अभ्यासक्रम पूर्ण झाल्याच्या तीन वर्षे कालावधीनंतर सेवानिवृत्त होणार असतील अशांना सदरची रजा मंजूर करता येत नाही. अशा प्रकारची रजा ही वारंवार मंजूर करता येत नाही. त्याचबरोबर ही रजा हक्क म्हणून मागता येणार नाही. जर अभ्यासक्रम भारतामध्ये उपलब्ध असल्यास भारताबाहेर जाता येणार नाही. जर अभ्यासक्रम भारतामध्ये उपलब्ध नसल्यास सक्षम सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र घेणे आवश्यक असेल. त्याचबरोबर सदरचे अभ्यासक्रम, पाठ्यक्रम, प्रशिक्षण हे लोकहिताच्या दृष्टीने लाभदायक असल्याचे सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र सादर असणे आवश्यक असणार आहे. सदरची रजा ही एकावेळी बारा महिने आणि त्यांच्या संपूर्ण सेवा कालावधीमध्ये एकूण चोवीस महिने मंजूर करता येईल. भारताबाहेर अभ्यासक्रम पूर्ण करण्याकरिता मंत्रालयीन प्रशासकीय विभाग, सामान्य प्रशासन विभागाशी विचारविनिमय करणे आवश्यक असणार आहे. याबाबत पूर्ण अधिकारी सार्वजनिक प्रशासन विभागाचा असणार आहे. तर भारतामध्ये अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी मंत्रालयीन प्रशासकीय अधि विभागाचा अधिकार असणार आहे. अशा प्रकारे मित्र हो, तुम्हाला अध्ययन रजा मिळू शकतात. तर तुम्ही योग्य मार्गे जाऊन आपल्या अध्ययन रजा घेऊन आपली शैक्षणिक अर्हता वाढवू शकता. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. Thank you. Jai Maharashtra.